नमस्कार मित्रांनो, Tejswi Jivan Job Placement या यूट्यूब चॅनलमध्ये मी नागेश दहिफळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. नोकरी शोधताय का आपण? तर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेजस्वी जीवनाची साथ देई जीवनाला आधार. आम्ही घेऊन आलोय महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येकांसाठी नोकरीच्या संधी. तर आज पाहूयात आपल्यासाठी कुठल्या जॉब संधी उपलब्ध आहेत. पुढील जॉब संधी लातूरमधील MIDC मध्ये. पद आहे मेकॅनिकल इंजिनियर. पात्रता डिप्लोमा किंवा BE mechanical engineering असणे आवश्यक आहे. या पदासाठी फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे इलेक्ट्रिकल इंजिनियर. पात्रता डिप्लोमा किंवा BE electrical engineering असणे आवश्यक आहे. या पदासाठी फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे कम्प्युटर इंजिनियर. पात्रता डिप्लोमा किंवा BE computer engineering असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर. पात्रता डिप्लोमा किंवा BE electronics असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे अकाउंटंट. पात्रता BCom किंवा MCom असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे ऑफिस सुप्रिटेंडंट. पात्रता MBA किंवा MCom किंवा एनी पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे कम्प्युटर ऑपरेटर. पात्रता BCA, MCA असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पुढील जॉब संधी शैक्षणिक क्षेत्रामध्ये. पद आहे एज्युकेशनल काउन्सिलर. पात्रता एनी पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे ॲडमिशन प्रोसेसर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे ऑफिस असिस्टंट. पात्रता 12वी पास असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे सुपरवायझर. पात्रता 12वी पास असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे ऑफिस ॲडमिन. पात्रता एनी पोस्ट ग्रॅज्युएट किंवा MBA असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात.
पद आहे कम्प्युटर ऑपरेटर. पात्रता 12वी पास किंवा एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे रिसेप्शनिस्ट. पात्रता 12वी पास किंवा एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त फिमेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे टेलिकॉलर. पात्रता 12वी पास किंवा एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त फिमेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे हॉस्टेल रेक्टर. पात्रता 12वी पास किंवा एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त फिमेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे जेंट्स हॉस्टेल रेक्टर. पात्रता 12वी पास किंवा एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पुढील जॉब संधी बँकिंग क्षेत्रामध्ये. पद आहे ब्रांच मॅनेजर. पात्रता BCom किंवा MCom असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे अकाउंटंट. पात्रता BCom किंवा MCom असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे कॅशियर. पात्रता BCom किंवा MCom असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे मार्केटिंग ऑफिसर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे फील्ड ऑफिसर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे पिग्मी एजंट. पात्रता 12वी पास किंवा एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे क्लार्क. पात्रता एनी ग्रॅज्युएट, कम्प्युटरचं ज्ञान असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे ऑफिस असिस्टंट. पात्रता 12वी पास किंवा एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे सेवक. पात्रता 10वी पास असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पुढील जॉब संधी हॉस्पिटल क्षेत्रामध्ये.
पद आहे हॉस्पिटल मॅनेजर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे हॉस्पिटल सुपरवायझर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे स्टाफ इन्चार्ज. पात्रता BSc nursing किंवा GNM असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे स्टाफ नर्स. पात्रता ANM, GNM किंवा BSc nursing असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे एक्सरे टेक्निशियन. पात्रता एक्सरे टेक्निशियनचा कोर्स असणे आवश्यक आहे. पद आहे रिसेप्शनिस्ट. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त फिमेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे कम्प्युटर ऑपरेटर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे वार्ड बॉय. पात्रता 10वी पास असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे फार्मासिस्ट. पात्रता बी फार्म किंवा डी फार्म असणे आवश्यक आहे. मेल किंवा फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे सिक्युरिटी गार्ड. पात्रता 10वी पास असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पुढील जॉब संधी लातूरमधील नामांकित ऑफिसेसमध्ये. पद आहे ऑफिस मॅनेजर. पात्रता एनी पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे सेल्स मॅनेजर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे मार्केटिंग ऑफिसर. पात्रता एनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त मेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. पद आहे टेलिकॉलर. पात्रता एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. फक्त फिमेल कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. वरील सर्व जागांसाठी संपर्क Tejswi Jivan Job Placement कार्यालय, संचालक सौ पूनम नागेश दहिफळे, मोबाईल नंबर 9503837210. दुसरा नंबर 8806518000. ऑफिस पत्ता: Tejswi Jivan Job Placement कार्यालय, आसरा बिल्डिंग, पहिला मजला, केशवराज शाळेच्या बाजूला, श्यामनगर, लातूर. आमच्याकडे 10वीपासून पुढील प्रत्येक शिक्षणावरती जॉब संधी उपलब्ध आहे व तसेच आपल्या व्यवसायाच्या मागणीनुसार योग्य तो स्टाफ पुरवला जाईल. पुढील व्हिडिओ पुढच्या रविवारी नक्की पहा. Thank you.